पौषशुद्ध प्रतिपदा पहिल्या दिवसापासून नऊ दिवसापर्यंतचा उत्सव श्री कैवल्यश्री स्वामी पुण्यतिथी शिवडाव येथे संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही या उत्सवाला हजर होतो. मुंबई, गोवा, राजस्थान, मुंबई, डोंबिवली येथून भाविक उपस्थित होते. उत्सवात नऊ दिवस विविध कार्यक्रम असतात. त्यात दररोज रात्री कीर्तने असतात. कोकणात नऊ दिवसाचे भक्तीचे कार्यक्रम आता विरळाच पाहायला मिळतात. यंदा बारा जानेवारी ते वीस जानेवारी असा हा कार्यक्रम संपन्न झाला. कैवल्याश्रम स्वामी महाराजानंतर दादा महाराज नाडकर्णी व त्यानंतर आता बाळ नाडकर्णी त्यांचे पुतणे आता येथील व्यवस्था सांभाळतात. उत्सवाला हजर राहून कार्यक्रमात सहभाग घेतल्यामुळे यंदा खूपच मजा आली. श्री गुरुदेव दत्त.
हा. माणसाला खाण्यापासून तो पिण्यापर्यंत सगळं शिकावं लागतं. पंढरीनाथ महाराज की जय. शुकाचार्याच्या मुखातनं तो रस बाहेर पडला. पिबत भागवतम रसमालयम. हा रस जो कोणी पिईल, जो कोणी प्राशन करवील आणि जो कोणी प्राशन करायला लावेल, म्हणजे आयोजक, वक्ता आणि श्रोता या सगळ्यांना त्याचं फळ आहे. म्हणून बघा, नुसता भागवत कथा सांगणारा आणि जो करणारा त्यालाच पुण्य नाही भागवत कथेचं. सकाळी मांडव झाडणारे जे स्वीपर असतात ना, त्यांना सुद्धा त्या भागवत कथेचं फळ आहे, ती सेवा आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही वरवरची सेवा करण्यापेक्षा ती सेवा फार महत्वाची आहे. मला खूप आनंद झाला, ही सगळी मंडळी छान भांडी स्वच्छ करत होती. वेगळेच ज्ञान तेथे कैचे समाधान, समाधान तेथे कैचे समाधान, तेथे कैचे समाधान, वेगळेच ज्ञान, भक्ती वेगळेच ज्ञान, वेगळे ज्ञान. म्हणून भक्ती पंथ लागा, म्हणून भक्ती पंथ लागा, लागा लागा म्हणून भक्ती पंथ लागा, म्हणून भक्ती पंथ लागा, प्रेम राघोबाला मागा, प्रेम राघोबाला मागा, वेगळे ज्ञान, भक्ती वेगळे ज्ञान, वेगळे ज्ञान. भक्ती ज्ञानाची माऊली, माऊले भक्ती ज्ञानाची माऊली, माऊली भक्ती ज्ञानाची माऊली, भक्ती ज्ञानाची माऊली, भक्तीपासून मुक्ती झाले, भक्तीपासून मुक्ती झाले, भक्ती सर्वांगी प्रगटे प्रगटे, भक्ती सर्वांगी प्रगटे, प्रगटे प्रगटे, सर्वांगी प्रगटे, भक्ती सर्वांगी प्रगटे, भक्ती सर्वांगी प्रगटे.
आ आ प्रगट प्रगट भक्ती सर्वांगी प्रगट, भक्ती सर्वांगी प्रगटे, तरी तो केशव स्वामी भेटे, केशव स्वामी भेटे. वेगळेच ज्ञान, भक्ती वेगळेच ज्ञान, वेगळेच ज्ञान, वेगळेच ज्ञान. पंडा ये सद्गुरु राया, ये सद्गुरु राया, कीर्तनी जय सद्गुरु, कीर्तनी जय सद्गुरु. संजीवन सुंदर राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एक काव्य किची जणू जीवन ज्योती, जानकीची जणू जीवन ज्योती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
माडीवर बसले, कोण आश्रमाकडे कोण गेले असेल, कोण नदीवर कट्ट्यावर जाऊन बसले असेल, तर सर्वांसाठी ही सूचना आहे. बरोबर.
पाच मिनिटात इथे यायचं आहे.